हे समुद्र देवा, आमच्या ज्या काही पोरावर वेळ आलेली आहे, लग्न होत नाही, तर बघा मी समुद्राच्या कडेला, ज्याचं लग्न झालं नाही त्याच्यासाठी मी समुद्राच्या कडेला येऊन समुद्र देवाला विनंती करतो की देवा, आम्हाला कशी का होईना बायको भेटू दे. हा, अपील करतो तयार हा. इकडं बघा, सगळं दाखवा. <laughs> माणसाने प्रत्येक गोष्टीचा आनंद घेतला पाहिजे. मी तुम्हाला सांगू शकतो, तुम्ही कुठं फिरायला गेलं पाहिजे. पैसे पैसे करून काय फायदा नाही, पैसा येतो जातो. त्याच्यामुळं आपल्या मनाला काय ते आनंद भेट.